हॅलो.
हॅलो, जय शिवराय ताई.
हो, जय शिवराय, बोला.
हो ताई, ते बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांविषयी जे वक्तव्य केलं तर ते खूप वाईट केलं, पण त्यावर तुमची एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं, प्रतिक्रिया काय असेल त्याबद्दल तुमची?
हो. तर अगदी बरोबर, तुम्ही जे म्हणताय की बबनराव लोणीकरांनी जे शेतकऱ्यांना शेतकरी बांधवाला वक्तव्य केलेलं आहे ते फक्त एका शेतकऱ्यासाठी नाही केलं, सर्व संपूर्ण शेतकरी बांधवांना ते लागू होतं. आणि त्यांनी काय वक्तव्य केलंय तर तुझ्या बापाला पेरणीला 6,000 रुपये आमचे मोदी साहेब देतात, तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला, तुझ्या बायकोला लाडक्या बहीण योजनेतून आम्ही पैसे देतो, तुझ्या अंगावरले कपडे, तुझ्या पायातले चपला बुटा आम्ही देतो आणि तुझ्यासाठी आगळे वेगळे काय असेल ते निधी सुद्धा आम्ही देतो. म्हणजेच आणि तू कुचरवट्यावर बसून आमच्या विरोधात बोलतो असं त्या बबनराव लोणीकरांनी त्या शेतकरी व्यक्तीला बोललेलं आहे. पण कुचरवट्यावरती बसून तुझ्या बापाला पेरणीला पैसे आमचे मोदी साहेब देतात हा शब्द जो बबनराव लोणीकरांनी वापरलाय तर तो कुठल्याही शेतकरी बांधवांना पटलेला नाही. ज्या पद्धतीने आता वर्षाला 6,000 रुपये तुम्ही आमच्या बापाला देताय लोणीकर साहेब, तर ज्या पद्धतीने आमच्या आईला, आमच्या बहिणीला, आमच्या बायकोला लाडक्या बहिणींचे पैसे देऊन एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणींचे पैसे देताय आणि दुसरीकडे तुम्ही गॅस, पेट्रोल, डिझेल यांचे भाव एवढे वाढवलेत. म्हणजे साहेब, हे जे पैसे योजनेच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला देताय ते देण्यासाठी तुमचे साहेब किंवा तुम्ही कुठं शेतात राबताय का? कुठं सोयाबीन काढून तुम्ही ते आम्हाला देताय का? या उलट आम्ही आमच्या शेतकरी बापाने आम्ही तुम्हाला 5 वेळा आमदार बनवलंय, तुम्हाला पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री सुद्धा बनवलंय आणि त्या बदल्यात तुम्ही आम्हाला फक्त 6,000 रुपये दिले. तर आम्ही तुम्हाला काय 5 वेळा आमदार बनवलंय, कारण एका मताची किंमत ही तुम्हाला चांगलीच माहिती साहेब. तुम्ही तुमच्या मतदारसंघात काय काम केलंय याचा आम्हा शेतकरी बांधवांना काही घेणं देणं नाही, पण आज ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही जगताय त्यांचा जो तुम्ही अपमान केलाय तर तो कुणीच कुठलाही शेतकरी बांधव सहन करणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं साहेब.
हो हो.
तर शेतकरी मित्रांबद्दल जे काही वक्तव्य यांनी केलंय की तुझ्या पायातल्या चपला बुटा आम्ही तुम्हाला देतोय, तुझ्या अंगातले कपडे सुद्धा आम्ही तुम्हाला देतोय, तर हे सर्व आपल्याला ते देताय का हे मला माहित नाही, परंतु आमच्या बापाला तुमचे साहेब जे पेरणीला 6,000 रुपये देताय तर ते तुमच्या साहेबांना एकदा विचारा की हे 6,000 रुपये मध्ये पेरणी होते का हो? आता तुम्ही सुद्धा एक शेतकरी बांधव आहात, तर तुम्हीच सांगा की 6,000 रुपये मध्ये तुमच्या शेताची पेरणी होते का?
नाही ना होत मॅडम.
आणि मग आज हे बबनराव लोणीकर साहेब म्हणताय की तुझ्या बापाला पेरणीला आम्ही 6,000 रुपये आमचे मोदी साहेब देत आहे. मग खरोखर या 6,000 रुपये शेतीची पेरणी होते का? तर अजिबात होत नाहीये. मग या शेतकऱ्याला त्याच्या मागणीसाठी जर 6,000 रुपये म्हणजे मोदी सरकार जे आपल्याला 6,000 रुपये देते त्यामध्ये जर शेतकऱ्यांचा खर्च होतोय किंवा त्यांची पेरणी होते तर मग शेतकरी बांधवांना वेगवेगळ्या मागण्यांसाठी म्हणजे त्यांच्या पीक वाढीसाठी पीक म्हणजे हमीभाव मिळण्यासाठी असेल किंवा शेतकरी कर्जमाफीसाठी मोर्चा का काढावा लागतोय, हा पण मुद्दा आहे ना.
हो, बरोबर आहे ना मॅडम.
तर मग आता हे लक्षात घ्या, म्हणजे बबनराव साहेबांसाठी हे बोलते की ज्या जनतेमुळे तुमचे दिवस बदलले, ज्या जनतेला तुम्ही लाथाडायचा प्रयत्न करू नका, ज्या जनतेमुळे आज तुम्ही काहीतरी संविधानिक पदावरती गेला आहात तो फक्त जनतेमुळेच गेलाय, त्यांच्या मतांमुळे गेलाय आणि आज तुम्ही त्याच जनतेला लाथाडायला निघालाय. तुम्ही जनतेचे सेवक आहात, सेवक या नात्यानेच तुमचं वक्तव्य असावं. तुमच्या बोलण्यात कुठलाही अहंकार आणि गर्व येऊ नये. बाकी तुम्ही केलेलं वक्तव्य खूपच चुकीचं आहे, परंतु येणाऱ्या काळात बबनराव लोणीकरांकडून सर्व शेतकरी बांधवांना एवढीच अपेक्षा असेल की शेतकऱ्यांवरती शिंतोडे उडवण्यापेक्षा त्यांच्या हितासाठी काम करा, एवढीच बबनराव लोणीकरांकडून येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांना अपेक्षा असतील. यावर तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे ना मॅडम. ते असं वक्तव्य केलं त्याबद्दल खूप वाईट वाटतंय ना.
खरोखर, कारण आता आपल्याला जे काही मोदी साहेबांकडून पैसे भेटताय 6,000 रुपये, आणि हे असं म्हणताय की आमचा बाप तुम्हाला म्हणजे मोदी साहेब तुम्हाला पेरणीला 6,000 रुपये देताय, तर आपण जर आता 2025चा विचार केला तर जून महिना संपत आलेला आहे, परंतु जो आपल्याला PM किसानचा निधी भेटायला हवा होता म्हणजे पेरणीसाठी हे पैसे देतात आपल्याला जून महिन्यामध्ये 2,000 रुपये देतात, परंतु आता जून महिना ऑलरेडी संपत आलेला आहे, तरी सुद्धा आज आहे 26 जून आहे, तर तुम्हाला PM किसानचे म्हणजे मोदी सरकारचे 2,000 रुपये तुमच्या खात्यात आले का?
हो. नाही ना आले मॅडम.
आणि मग हे जे बोलताय की आमच्या बापाच्या जीवावरती तुम्ही पेरणी करताय किंवा आमचा बाप तुम्हाला पेरणीसाठी 6,000 रुपये देतोय, मग हे कुठल्या पदावरती बोलताय? म्हणजे हे देतात 2,000 रुपये देतात त्याबद्दल दुमत नाही, परंतु या 2,000 रुपये मध्ये काहीच होत नाही. यांच्या फिरण्याचा, यांच्या गाडीचा खर्च प्रत्येकी दिवसाला 2,000 रुपये असतो आणि आपल्या शेतकरी बांधवांना हे 3 महिन्यातून किंवा 4 महिन्यातून आपल्याला 2,000 रुपये देतात, म्हणजे आपल्याला दिवसाला देत आहे ती 15 किंवा 16 रुपये रोज देत आहे.
हो.
यामध्ये शेतकऱ्यांचं काय होतंय?
हो.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये मजूर लावताय, त्यांना किती रोज देताय?
मॅडम, जीएसटीचा जर विचार केला आपण, जर औषध आणायला गेलो तर जीएसटीचे पैसे आपले जादा जाते याच्यापेक्षा.
हो. आणि मग GST असेल किंवा बी बियाणे असतील, खते असतील.
मग
आज जर शेतकरी बांधव खते घेण्यासाठी जर दुकानात गेला कृषी सेवामध्ये, तर त्याला वेळेवरती युरिया भेटत नाहीये, वेळेवरती खतं भेटत नाहीये. आणि मग एकीकडे पाऊस पण, म्हणजे पावसाचा जर आपण विचार केला, आता शेतकरी बांधवांनी पेरण्या केलेल्या आहेत.
नाही ना. ते मॅडम, ते 2000 देता, पण त्याचा विचार जर केला, एक एकर वावर नांगरायचं, रोटा मारायचा आणि पेरायचं जर म्हटलं तर नांगरायला 2200 रुपये एकर चालू आहे आमच्याकडे आता आणि रोट्याला सुद्धा 2200 रुपये घेतात.
हा. हम्म.
तर 4400 रुपये हाच खर्च झाला आणि पेरायचे 1800 रुपये, असा एकूण जवळजवळ एवढा खर्च येतो आणि 2000 रुपये देता म्हणजे काय जादा पैसे देतात का एवढे बोलतात?
हो. हो. हो, तेच तर. म्हणजे शेतकरी बांधवांना खरोखर आज आपण ज्या शेतकरी बांधवांच्या जीवावर जगतोय, ते शेतकरी बांधवाचा जर आपण खरोखर विचार केला तर खूप दयनीय परिस्थिती झालेली आहे या शेतकरी बांधवांची. आणि याला जबाबदार कोण आहे तर सरकारच आहे. म्हणजे सरकारचं जे धोरण आहे ते तुम्हाला आता शेती करण्यासाठी किती खर्च येतो, भरपूर खर्च येतो.
हो.
परंतु तुमचं ज्यावेळेस तुमचं उत्पन्न निघतं शेतातलं आणि ते तुम्ही बाजारात विकायला नेतात, तर त्या उत्पन्नातून जो तुम्हाला नफा मिळतो, तर तो नफा म्हणजे खर्च वगळून तुम्हाला नफा भेटतो का?
मग खर्च वगळून नफा सुद्धा राहत नाही कधी कधी मॅडम. पाऊस जर आला तर पावसाने कधी कधी पाऊस होतो तर निसर्गावर सगळी शेती अवलंबून राहते आमची.
हो.
पाऊस जर जादा झाला तर हे पीक सुद्धा आमच्या हातातून जातं.
आणि तेच तर. आणि आपण जर विचार केला आत्ता म्हणजे पाठीमागचं तर जाऊ द्याच, पण आत्ता आपण जून महिन्याचा जर विचार केला तर जून महिना चालू आहे आणि बरेच म्हणजे आता तुम्ही पेरणी केली की नाही माहीत नाही, परंतु बऱ्याच शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतामध्ये पेरणी केलेली आहे. आणि सध्या वातावरण असं आहे की पेरणी केली म्हणजे पाऊस मे महिन्यामध्ये खूप झाला, परंतु आता कोंब कुठेतरी उगायला सुरुवात झाली आणि पाऊस गायब झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का?
नाही ना, पाऊस नाही मॅडम.
आणि मग आता आपल्या त्या शेतातल्या बियाला पावसाची गरज आहे, तर पाऊस पडायला तयार नाहीये. काही ठिकाणी पडतोय, पण काही ठिकाणी कुठेच पाऊस नाहीये. आणि अशात आता शेतकरी बांधवांनी आपला जो काही स्वतःकडे पैसा होता ते पैसे खर्च करून बी बियाणे आणले, आपल्या शेतामध्ये टाकले आणि सर्व त्याचा जो काही पैसा होता तो गुंतवून ठेवलेला आहे. आणि अशात जर आता पाऊस झाला नाही तर त्या शेतकरी बांधवाचं काय परिस्थिती होईल हा विचार सुद्धा आपण करू शकत नाहीये. कारण त्यांनी त्याचं जेवढं फळ होतं तेवढं त्यात टाकलेलं असतं मातीमध्ये. आणि मग सरकार हा विचार कुठं करतंय की शेतकरी बांधवाने जर काही पेरलंच नाही तर आपण खाऊ काय, आपण कशा म्हणजे आपला जे संपूर्ण देश चालतोय तो शेतकरी बांधवांच्या जीवावर चालतोय. मग आज जर शेतकरी बांधवांचीच आपण अशी म्हणजे जे सत्तेत आहेत त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा हे शेतकऱ्यांवरती शिंदोडे उडवत आहे.
हो.
आपण सत्तेतले बरेच नेते पाहिलेले असतील तुम्ही सुद्धा की ते दररोज शेतकऱ्यांविषयी बोलतात. दुसरे तर जाऊ द्याच, परंतु आपल्या राज्याचे कृषी मंत्र्यांचा जरी विचार केला तर ते नेहमीच म्हणजे 8-15 दिवस झाले की ते शेतकऱ्यांविषयी एक वाईट वक्तव्य करतातच. मग शेतकऱ्यांनी नक्की प्रश्न मांडायचे कोणाकडे? हा प्रश्न तर खरोखर शेतकरी बांधवांसाठी खूप डोकेदुखीचा झालेला आहे.
हो मॅडम.
हो, चालेल, ठीक आहे.